हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर चौतीसमधील Lookup Function सिरीजमधील पार्ट चौथा पाहणार आहोत. यामध्ये आपण NESTED VLOOKUP या फंक्शनचा यूज शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. NESTED VLOOKUP म्हणजे काय हे पाहूया. यामध्ये VLOOKUP फंक्शनच्या आतमध्ये अजून एक VLOOKUP Function यूज केले जाते. याला आपण काय म्हणतो? NESTED VLOOKUP. आता हे प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं आपण तुम्हाला एक्झाम्पल दिलंय. एक्झाम्पलमध्ये मला काय करायचे आहे, इथं पहिल्या टेबलमध्ये I D, name, age दिलंय. दुसऱ्या टेबलमध्ये काय आहे माझ्याकडं, तर नेम, पोस्ट, सॅलरी, लोकेशन आहे. आता माझ्याकडे काय आहे? I D आहे. आय डीवरून मला काय करायचे आहे? पोस्ट आणि लोकेशन काढायचे आहे. आता आय डीचा जो टेबल आहे याच्यामध्ये पोस्ट आणि लोकेशन आहे का? नाही आहे. मला पोस्ट आणि लोकेशन कुठली घ्यायची आहे? इकडची घ्यायची आहे. पण आता माझ्याकडे आहे काय, तर फक्त I D आहे. आता या टेबलमध्ये या टेबलमध्ये सेम काय आहे, तर ही नाव आहेत, बरोबर. मग मी काय करणार, आय डीवरनं पहिल्यांदा नावं काढणार आणि ही जी नावं आहेत ह्या नावावरनं काय करणार, त्यांची पोस्ट आणि लोकेशन काढणार. म्हणजे डायरेक्ट पोस्ट आणि लोकेशन काढायच्या ऐवजी काय करणार, पहिल्यांदा नावं सर्च करणार त्या आय डीवरून, त्या नावावरून पोस्ट लोकेशन काढणार. म्हणजेच इथं मी काय करणार, पहिलं VLOOKUP आहे ते कशासाठी लावणार, तर नाव सर्च करण्यासाठी, बरोबर. तिथे बघा सोल्युशनमध्ये तुम्हाला दाखवलंय, हे पहिलं VLOOKUP आहे. ह्या व्ही लुकअपच्या आतमध्ये अजून एक VLOOKUP वापरणार मी अशा प्रकारे. आणि त्या व्ही लुकअपमध्ये काय करणार मी, पहिल्यांदा नाव सर्च करणार आणि त्या नावावरनं काय करणार मी इथं लोकेशन आणि सॅलरी सर्च करणार. आता मी तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो, मी तुमच्या लक्षात येईल कसं करायचं ते. बघा, is equal to V lookup bracket starting. हे लुकअप झालं माझं. आता जी लुकअप व्हॅल्यू आहे ती मी कशी काढणार, तर दुसऱ्या व्ही लुकअपच्या साह्याने लुकअप व्हॅल्यू काढणार. आता बघा कसं काढतो मी. इथं काय येणार, पुन्हा व्ही लुकअप ब्रॅकेट स्टार्टिंग. पहिल्यांदा मी काय करणार, लुकअप व्हॅल्यू सिलेक्ट करून घेणार. लुकअप व्हॅल्यू सिलेक्ट केली, आपल्याला जो I D आहे तो लुकअप व्हॅल्यू सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर हा मी टेबल सिलेक्ट करणार. टेबल सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा कॉमा, यातील मला पहिल्यांदा नाव सर्च करायचे म्हणून हे नाव आहे दोन नंबरला, म्हणून पुन्हा कॉमा दिला आणि झिरो ब्रॅकेट कंप्लीट. हे पहिले हे जे दोन नंबरला VLOOKUP वापरले याचा उपयोग काय होणार, तर हे एक नंबरचे VLOOKUP आहे, यासाठी हे काय करणार, लुकअप व्हॅल्यू म्हणून काम करणार. म्हणजे इथं पुन्हा कॉमा येणार. आता ही काय झाली आपली लुकअप व्हॅल्यू झाली एवढी सगळी. ही लुकअप व्हॅल्यूमध्ये पण आपण काय केलं, VLOOKUP वापरला, याला म्हणतो काय आपण NESTED VLOOKUP. आता दुसरा जो आहे त्यामध्ये आपण टेबल एरे काय वापरणार, तर हा वापरणार का, तर आपण हा पहिल्या लुकअप व्हॅल्यूमध्ये सर्च करून काय काढलंय, तर लुकअप व्हॅल्यूमध्ये हे नाव सर्च केलेलं आहे. म्हणजे लुकअप व्हॅल्यू काय आले आपली आउटपुटची नाव आलेले आहे. मग ही पुन्हा टेबल सिलेक्ट केला मी.
त्यानंतर कॉमा द्यायचा. कॉमा दिल्यानंतर किती नंबरमध्ये आहे पोस्ट? दोन नंबरमध्ये आहे. मग दोन नंबर टाईप करून घेतला. त्यानंतर एक्झॅक्ट मॅच झिरो टाईप केलं, ब्रॅकेट कंप्लीट केला आणि एंटर बटन प्रेस केलं. बघा पोस्ट आली का बरोबर? ड्रायव्हर एकशे एक नंबरला कोण आहे? राम आहे. रामची पोस्ट इथं बघू शकतो आपण कुठले? ड्रायव्हर आहे. आता माझी लोकेशन काढायचे, सेम तसंच करायचं. Is equal to पहिला व्ही लुकअप, त्याच्या ब्रॅकेटमध्ये दुसरा व्ही लुकअप यूज करायचा. दुसरा लुकअप जो आहे त्याला काय करणार आपण? लुकअप व्हॅल्यू हा I D search करणार, त्यात कॉमा घेणार, हा टेबल सर्च करणार, कॉमा घेणार. सेम दोन नंबरचं कॉलममधलं नाव मला पाहिजे म्हणून दुसरं दोन नंबर कॉलम सिलेक्ट टाईप केला, त्यानंतर झिरो ब्रॅकेट कंप्लीट, त्यानंतर कॉमा. पुन्हा पहिला व्ही लुकअप माझं फंक्शन चालू झालं. पहिल्या लुकअपची काय आली? ही लुकअप व्हॅल्यू झाली संपूर्ण. त्यानंतर त्याचा टेबल ॲरे हा सिलेक्ट करून घेतला. ह्याच्यामध्ये कॉमा द्यायचा. किती नंबर लोकेशन आहे? एक दोन तीन चार, म्हणून चार टाईप केलं, comma zero bracket complete enter. बघा रामचं लोकेशन काय? सातारा आहे. आता इथं मी I D change केला. बघा लोकेशन आणि पोस्ट ॲटोमॅटिक येते का? येते. एकशे दोन नंबरला कोण आहे? श्याम आहे. श्यामचं काय आहे बघूया इथं. अकाउंटंट म्हणून पोस्ट आहे आणि दिल्ली म्हणून लोकेशन आहे. अकाउंटंट पोस्ट आली, दिल्ली लोकेशन आलं. अशा प्रकारे तुम्ही एका व्हीलुकअपच्या आतमध्ये दुसरं VLOOKUP यूज करू शकता. इथं सोल्युशन पण दिलंय बघा कसं सोडवायचं ते, तेथून तुम्ही सोडवता. इथं तुम्हाला सोडवायला एक असाइनमेंट दिली आहे. इथं असाइनमेंट बघा दिलेत. ह्या टेबल एक दिला, टेबल दोन दिला आहे. पहिल्या टेबलमधील जो महेश स्टुडंटचं नाव आहे ह्या नावावरनं मला काय करायचे आहे? सिटी आणि त्याचं लँग्वेज काढायचे आहे. तर दोन्हीमध्ये कॉमन काय आहे? सीट नंबर आहे. मग ज्यावेळेस तुम्ही दोन नंबरचं व्ही लुकअप वापरणार, व्ही एका पहिल्या व्ही लुकअपच्या आतमध्ये दुसरं जे व्ही लुकअप वापरणार त्यातनं सर्च काय करणार तर सीट नंबर सर्च करणार. पुन्हा मग मी सिटी आणि लँग्वेज सर्च करून कसं घेणार, कसं घेणार इथं is equal to use करणार V lookup bracket starting, bracket स्टार्टिंगमध्ये केल्यानंतर बघा लुकअप व्हॅल्यू काय घेणार तर पुन्हा इथं व्ही लुकअप घेणार, ब्रॅकेट स्टार्टिंग करणार, lookup value student I D student name search करणार, हे सिलेक्ट करणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर हा टेबल आहे तो मी सिलेक्ट करून करणार, इथून करणार का तर ह्याच्यामध्ये आपण लुकअप व्हॅल्यू काय घेतली, महेश हे नाव घेतले, हे नाव कुठल्या कॉलममध्ये आहे तर बी कॉलममध्ये आहे. मग स्टार्टिंग कुठून करणार, बी कॉलमपासून मी हा टेबल सिलेक्ट करणार. त्यानंतर कॉमा, किती नंबरला सीट नंबर आहे, दोन नंबरला, कॉमा झिरो ब्रॅकेट कंप्लीट, पुन्हा कॉमा देणार. आता पहिले व्ही लुकअप फंक्शन चालू झालं, त्याची लुकअप व्हॅल्यू आली, लुकअप व्हॅल्यू काय येणार, सीट नंबर येणार. मग सीट नंबरपासून मी काय करणार, हा टेबल ॲरे सिलेक्ट करणार, त्यानंतर कॉमा घेणार, किती नंबरला सिटी आहे, दोन नंबरला सिटी आहे, मग दोन नंबर टाईप करून घेणार, कॉमा झिरो ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करणार. बघा इथं आलं सिटी. आता मला लँग्वेज घ्यायची आहे, same is equal to V lookup bracket starting, त्याच्या आतमध्ये पुन्हा V lookup bracket starting look lookup value select करून घेणार, कॉमा टेबल ॲरे सिलेक्ट करून घेणार, कॉमा दोन number comma zero bracket complete comma. पुन्हा आता हा टेबल ॲरे सिलेक्ट करून घेणार, कॉमा लँग्वेज तीन नंबरच्या कॉलममध्ये आपण तीन टाईप करणार, कॉमा झिरो ब्रॅकेट कंप्लीट. बघा जसं मी इथं स्टुडंटचं नाव बदलेल, जसं मी आता अजय केलं तसं इथं सिटी आणि लँग्वेज पण काय होते इथं चेंज होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण NESTED VLOOKUP कसं यूज करायचं ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.